Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगरपरिषद निवडणूक दुरंगी लढत होणार. नगरपरिषद निवडणूक ही अस्तित्व व प्रतिष्ठेची ठरणार. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत जातीय समीकरण म्हणून ओबीसी व मराठा कार्ड चालणार. सध्या पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला असे आरक्षण जाहीर झालेलं आहे. भाजपकडून पंढरपूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या पत्नी शामल शिरसट तर तीर्थक्षेत्र आघाडीच्या प्रणिती भालके यांच्यामध्ये खरी दुरंगी लढत होणार आहे. भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक माननीय आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे पंढरपूर नगरपरिषदेची गेली 40 वर्षापासून एक हाती सत्ता आहे. परंतु आता होणारी निवडणूक ही अस्तित्वाची व प्रतिष्ठेची ठरणार आहे. गेली 10 वर्षापासून लोकसभा, विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यामध्ये जातीय समीकरणं घुसली आहेत. त्यामुळे सध्या नगरपरिषद निवडणूकमध्येही ओबीसी विरुद्ध सुवर्ण मराठा हे कार्ड चालणार असल्याची चर्चा सध्या पंढरपूर शहरातील चौकामध्ये व गल्ली गल्ली बोळामध्ये सुरू आहे. या अगोदर गेली 7.5 वर्ष नागेश भोसले यांच्या पत्नी सौ साधनाताई भोसले यांनी नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली आहे. वास्तविक पाहता पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, परंतु पंढरपूर शहरांमध्ये प्रवेश केल्यानंतर पंढरपूर शहरातील नागरिकांना व श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकरी भाविकांना प्रथम शहरातील रस्त्यांवरची खडी टोचत, वेदना सहन करत व धुळीने माखत खड्ड्याचे दर्शन घ्यावे लागते, अशी परिस्थिती परिषदेची करून ठेवली आहे. पंढरपूर शहरातील नागरिकांना उपनगर असो किंवा सखल भाग असो, नागरिकांना मात्र अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याकडे कोणाचेही लक्ष आजपर्यंत वेधले गेले नाही. आता मात्र नगरपरिषद निवडणूक लढवण्यासाठी आजी माजी नगरसेवकांची धडपड सुरू आहे. पंढरपूर येथे तीर्थक्षेत्र असल्यामुळे पंढरपुरात वर्षातून 4 यात्रा भरतात. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच मंत्री महोदयांच्या दौऱ्यामध्ये वाढ झाल्यामुळे पंढरपूर नगर परिषदेला शासन शहराच्या विकास कामाला मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत देत आहे. परंतु पाहिजे तेवढा पंढरपूरचा विकास झालेला नाही. आजही जैसे थे पंढरपूर शहराची परिस्थिती पाहावयास मिळत आहे. सध्याच्या पंढरपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये नगरसेवक व नगरसेविका होण्यासाठी तरुणांनी उमेदवारी अर्ज भरून मोठी गर्दी केली असल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे.
भाजपाचे समर्थक शिलेदार आमदार प्रशांत परिचारक पुन्हा पंढरपूर नगर परिषदेत भाजपाचाच नगराध्यक्ष व नगरसेवक मोठ्या प्रमाणात निवडून आणण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. परिचारकांची 40 वर्ष असणारी सत्ता पुन्हा एकदा खेचून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. कारण सर्व राजकीय पक्षाचे व विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते परिचारकांचे पंढरपूर नगर परिषद असणारी 40 वर्षाची सत्ता खेचून आणण्यासाठी एकत्रित होऊन सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक ही अटीतटीची लढत होणार आहे, हे मात्र नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.